सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
मी शिवाजी विठ्ठल काळे, माजी अध्यक्ष, भीमा साखर कामगार संघ. गेली 40 वर्षे मी ह्या भीमा सहकारी साखर कारखान्यामध्ये काम केलं आणि गेले आज 43वा दिवस आहे की आमच्या 500 कामगारांचं देणं भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राहुल कुल यांनी दिलेलं नाही. ते न दिल्यामुळं आमच्या कामगारांचे जवळपास 500पैकी 91 कामगारांचे दुःखद असं निधन झालं. त्याच्यानंतर जवळपास आमचे 50 ते 55 कोटी रुपये देणं ह्या कारखान्याकडे आहे आणि 43 दिवस आम्ही उपोषण करून की ह्या माणसाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि काल हनुमंतराव वाबळेंनी म्हटल्याप्रमाणे दिवाळी दसऱ्याचा सण मोठा नाही आनंदाला तोटा, अशा पद्धतीने या ठिकाणी येऊन दसऱ्या दिवशी या कारखान्याचे चेअरमन राहुल कुल सांगतात की ह्या तुमचं एवढं देणं 50-55 कोटी आहे हे मला माहीतच नाही. मग तुम्ही 23 वर्षे ह्या कारखान्याचे चेअरमन असताना तुम्हाला जर कारखान्याचे देणं माहीत कामगारांचं किती नाही, कारखान्याचा ताळेमत करत नसेल, तर मग तुम्ही 23 वर्षे काय म्हशी बाजारल्या का? तुम्ही जर आमचं देणं माहीत नाही म्हणता तर तुम्ही काय 23 वर्षे म्हशी बाजारल्या का? हे करत असताना काल केडगाव परिसरामध्ये आमच्या एका सहकार्याच्या घरी या तालुक्याच्या माजी आमदार श्रीमती रंजनाताई कुल गेल्या होत्या. त्या महिलांनी त्यांना आणि माझ्या त्यांच्या कुटुंबाने, माझ्या कामगाराच्या कुटुंबाने त्यांना बोलू दिलं नाही आणि ते न बोलू दिल्यामुळं त्या उद्विग्न झाल्या आणि परेशान झाल्या. आणि त्यांनी कुटुंबाने त्यांना विचारलं गेलं की बाबा आमच्या कामगारांचे पैसे दिले नाहीत, सोसायटीचे पैसे दिले नाहीत, लाखो रुपये आम्ही व्याज भरतोय आणि हा भुर्दंड आम्हाला कसा? आज 1.5 महिना झाले आमचे घरातले मुलं, आमचे पती त्या ठिकाणी आंदोलनाला जात तुम्ही पैसे देत नाहीत. त्यावेळेस त्यांनी उद्विग्न होऊन सांगितलं की तो शिवाजी काळे, त्याचे तर पैसे मी देणारच नाही, परंतु बाकीच्यांचे पैसे दादा देणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो रंजनाताईंना आणि आपल्यालाही, मी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्ही जसं अर्जुन दिवेकरांना फसवलं की तुमची देणी देतो, अर्जुन दिवेकरांनी जर करार केला नसता, संजय शितोळेंनी करार केला नसता तर तुम्ही ते कारखाना चालूच करू शकला नसता. आणि चालू करू शकला नसता त्यांची पुण्य मानण्याच्या ऐवजी, त्यांचे आभार मानण्याच्या ऐवजी त्यांच्या तोंडाला पानं पुसली आणि त्यांना तुम्ही खोटं ठरवलं. ते ठरवत असताना त्यावेळेस जर करार झाला नसता तर कारखाना चालू झाला नसता, पर्यायाने तुम्हाला तालुक्यात फिरता आलं नसतं. दुसरी गोष्ट, त्या म्हटल्या की मी 500 कामगारांचे आम्ही देणे देणार आहेत, पण त्या शिवाजी काळेचे पैसे देणार नाही. ताईसाहेब, मी तुम्हाला लिहून देऊ इच्छितो, राहुल कुलांना आणि तुम्हाला, की 500 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून देऊ इच्छितो की तुम्ही जर ह्या 500 कामगारांची देणी दिली एक रकमी, तर मी माझे देणं, माझं 15 कोटी लाख रुपये आपल्याकडं जी येणं आहे कारखान्याकडे, ती देणं मी सोडून द्यायला तयार आहे. माझ्या जर 500 कामगाराचं जर देणं देणार असेल तर माझ्याबद्दल तुमचा इतका राग असेल तर ताई, मी 40 वर्षे तुमच्या कुटुंबाबरोबर राहिलो, तुमच्या सुखादुःखात तुम्हाला निवडून आणण्यात मदत करण्यात मी फार मोठा सिंहाचा वाटा केला, तुम्हाला मी डोक्यावर घेतलं, खांद्यावर घेतलं, पण सोयीस्कर राजकारण करत असताना तुमचा देवता चिरंजीव माझ्या कानात मुतला खांद्यावर घेतल्यानंतर, याचीही जाणीव आपण ठेवा. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हटलं की माझ्या दादाचा बाप काढला, मी बाप काढला ही मला मान्य, परंतु त्याच क्षणी तुमचे पती, तुमचा त्याचा बाप पण तुमचा नवरा, त्याचंही मी काम केलेले आणि पैसे घेण्यासाठी तुमच्या नवऱ्याकडे मला वर जावं लागणार आहे. मी जाताना परत सांगताना त्यांनी दिले का नाही म्हणून साक्षीदार म्हणून तुम्हाला तुमच्या नवऱ्याकडे घेऊन जातो. ते घेऊन गेल्यानंतर ते सांगतील तुम्हाला की हे पैसे घेऊन जा, त्यावेळेस पैसे मात्र माझ्याकडे राहतील, तुमच्याकडे जर दिले तर तुमचा दिवटा परत आहे का पैसे तो स्वतः खाईल, ह्या कामगाराला मिळणार नाही. म्हणून मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे. वाटलं तुम्हाला माझ्याबरोबर यायचं तर तुम्ही परत या. तुम्ही जर म्हणला आपण दोघंही वर आहे तर दोघं वर राहू. मिळालेले पैसे जर माझ्या कामगाराला मिळाले तर फार चांगलं होईल. राहिला प्रश्न परत, तुम्ही लय निष्ठेचे बाता करता, निष्ठाच्या बाता करत असता तर मध्यंतरी तुम्ही लाखो रुपयाचे पोस्टर ह्या तालुक्यातल्या सगळ्या आम जनतेला माहिती येण्यासाठी घ्यावा, लाल जॅकेट, कधी निळं जॅकेट, कधी हिरवं जॅकेट घालून ठिकठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी तुम्ही कमळ चिन्ह सुद्धा गायब केलं. तुमच्या नेहमीच्या कटआउटमध्ये 100 जणांचे फोटो असतात, त्याच्यात एकाही जणाचा फोटो नव्हता. आणि ते फोटो नसल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की आपल्या कमळावर लोक नाराज आहेत, पर्यायाने भाजपवर लोक नाराज आहे, म्हणून आपण कमळ चिन्ह गायब करून तुम्ही गोविंदबागमध्ये गेला. गोविंदबागमध्ये साहेबांना विनंती केली की मी तुमच्याबरोबर येतो, तो मनुष्य वाजवणारा तुतारीचं जर चिन्ह मला दिलं तर मी तुमच्या, मग त्यावेळेस तुमची निष्ठा कुठं गेली? ज्यावेळेस हा का का अण्णांचं निधन झालं त्यावेळेस तुम्ही मात्र ज्यावेळेस कारखाना चालू करायचा होता त्यावेळेस साहेबांनी मला आणि तुम्हाला गव्हाणीपासून बाजूला घेतलं बोलून आणि मला सांगितलं की आज एका पेपरमध्ये न्यूज आलेली की भीमा साखर कामगार संघ त्याचे तुम्ही प्रमुख आहात कामगारांचे, तुम्ही त्यांना सहकार्य करणार नाहीत. तर मी साहेब आपल्याला आपल्यासमोर सांगितलं की साहेब, मी यांच्या पाठीमागं, राहुल कुलांच्या पाठीमागं उभा राहणार आहे आणि त्यांना मदत करायची. त्या पद्धतीने मी माझं कर्तव्य बजावलं. त्यावेळेस तुम्हाला मी मदत केली त्याचा तुम्हाला सोयीस्करपणे विसर पडला आणि आज आम्हाला सांगता की तुम्ही किती निष्ठुर आहात, किती तुम्ही बेछूट आमच्यावर आरोप करता. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही 14-15 वर्षापूर्वीचे एक शिळी कडीला ऊत आणण्याचा प्रकार केला आणि माझ्यावर आरोप केला ताई. आपण विधानसभेचे सदस्य आहात. आजही माझे मत आहे की तुम्ही म्हणता 70 टनाचं 700 टनाचं तुम्ही पेमेंट घेतले, ते दाखवून जर दिलं तर मी त्या ठिकाणी भीमा सहकारीच्या काकांच्या पुतळ्यासमोर मी माझा आत्मदहन किंवा फाशी घ्यायला तयार आहे, पण ते प्रूव्ह करायची जबाबदारी आपली आहे. बेछूट आरोप करू नका. आपण एक चांगल्या संविधान पदावर बसलेला आहात आणि त्या पदाचा आपण अपमान करत आहात. राहिला प्रश्न दौंड शुगरचा. दौंड शुगरचा स्वर्गीय बाळासाहेब जगदाळेंनी एक आरोप केला की दौंड शुगरबद्दल बोलत नाहीत तुम्ही, त्यांनी सहकाराचा खाजगीत केला. अहो, त्यांनी खाजगीचं केला का सहकाराचं केला याचं मला देणं घेणं नाही, परंतु त्यांनी तुमच्यापेक्षा निश्चितच बाजार चांगले दिले. आणि अजित पवारांना तुम्ही अपील करता की तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा की मग 4 दिवसापूर्वी 5 दिवसापूर्वी तुम्ही पुण्यामध्ये जाऊन तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना जे घड्याळ चिन्ह आहे त्यांच्याकडे, अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे, त्यांचे तुम्ही पाय का चाटले आणि तुमचे लोक कायम काम करत नाहीत म्हणून तुम्ही का आरोप करता? आणि म्हणून ही सगळी तुमची गोष्ट आहे ना, ही फसवी आहे. तुम्ही दिशाभूल करण्याचे वक्तव्य करत आहात. पण ज्या माझ्या कामगारांच्या केडगाव परिसरामध्ये गेला होता त्या कामगारांनी तुम्हाला किती सुनावलं, त्यांच्या कुटुंबांनी, त्यांच्या आईनी, त्यांच्या महिलांनी, त्यांच्या सहकार्यांनी तुम्हाला एवढं सुनावलं, त्याची तुम्हाला जमनाची नाही मनाची लाज वाटू द्या. आणि म्हणून जी काल कोल्हे साहेब म्हणले की आता दौंड तालुक्यातली आम्ही इथं भाकरी खाऊन त्याचे साक्षीदार तुम्ही आहात. ज्या दिवशी दीपावली दिवशी आम्ही चटणी भाकरी खाल्ली त्या दिवशीचे साक्षीदार तुम्ही आहात. आणि त्या ठिकाणी कोल्हे साहेबांनी परखडपणे तुम्हाला सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत दौंड तालुक्यामध्ये भाकरी फरवण्याची वेळ आलेली. माझे सहकारी हनुमंतराव वाबळे यांनी काल थजळीतपणे सांगितलं, आज 43वा दिवस आहे आणि 43व्या दिवसामध्ये अश्रू पुसवायचं काम तुम्ही केलं नाही. ताई, एका गोष्टीची तुम्हाला आठवण देऊ इच्छितो, करून देऊ इच्छितो की तुमच्या पतींचं स्वर्गीय अण्णांचं निधन झाल्यानंतर तालुक्याने त्या दिवशी चुली पेटवल्या नाही. त्या ठिकाणी तुमचं कुंकू गेल्याचं दुःख सगळ्यांना झालं, त्याच पद्धतीचं दुःख ह्या तालुक्याला नाही, ह्या कामगारांना, बंधू भगिनींना झालं. परंतु ताई, तुमच्या देवट्यांनी आणि तुम्ही कधीही जाऊन ह्या 91 कामगारांच्या महिलांचे कुंकू गेलेल्याची तुम्हाला जाणीव झाली नाही. आम्हाला जाणीव आहे, तुमच्या कुंकू गेल्याची जाणीव आम्हाला आहे, परंतु तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून कधीही याची जाणीव ठेवली नाही. आणि म्हणून येत्या 20 तारखेला जनता तुमच्या देवट्याला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.